स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा भरभराटीचा जावो असं आई भगवती चरणी आणि स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे आपला चौथ्या माळेचा. तर चौथ्या माळेला आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत आणि आईचं कुठलं रूप आहे आणि आईला नैवेद्य कुठला द्यायचा आहे किंवा घटाची माळ कुठल्या फुलांची आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे आणि त्याबरोबरच लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठली सेवा करायची आहे हे सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. चौथ्या माळेच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चौथ्या माळेला आपल्याला आबोलीची फुलं किंवा केशरी रंगाची कुठलीही फुलांची माळ आपल्याला घटाला अर्पण करायची आहे आणि त्यासोबतच म्हणजे आईचं स्वरूपाचं नाव आहे कुष्मांडा आई. तर कुष्मांडा आईला आपल्याला केशरी रंगाची फुलं व्हायची आहेत, केशरी रंगाच्या फुलांची माळ करायची आहे आणि त्यासोबतच नैवेद्य आहे गोड भजे, ज्याला काही भागामध्ये गुलगुले असं सुद्धा म्हणतात. गोड भजे आणि त्याशिवाय आपण कद्दूचा हलवा केला तरीही चालतो, कारण काही भागामध्ये आईला कद्दूचा हलवा दिला जातो. म्हणजे आईला कद्दूचा हलवा किंवा गोड भजे किंवा मिठाई प्रिय असते म्हणून मिठाई दिली तरी चालते. कुष्मांडा आईचं स्वरूपामध्ये म्हणजे एका हातात तिची सिद्धी घेऊन आलेली आहे म्हणून ती सिद्धिदात्री आणि एका हातात अमृताचा सुद्धा कलश आहे. अष्टभुजा असणारी ही कुष्मांडा देवी आहे आणि तिच्या स्मित हास्याने तिने सृष्टीची निर्मिती केलेली आहे म्हणून तिला कुष्मांडा असं नाव पडलेलं आहे. तर मैत्रिणींनो, जर आपल्या घरामध्ये कोणी आजारी वगैरे असेल तर आपल्याला आईची सेवा करायची आहे. कुष्मांडा या स्वरूपाचं, या रूपाची आपल्याला सेवा करायची आहे. तर ही सेवा म्हणजे कुष्मांडा आईला जास्त भक्तीची गरज नाही, कमी भक्तीमध्ये सुद्धा प्रसन्न होणारी अशी ही प्रेमळ कुष्मांडेचं स्वरूप आहे. सिद्धी घेऊन आलेली आहे म्हणून आपल्याला या दिवशी लक्ष्मीपूजन किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायच्या आहेत आणि त्याबरोबरच ही ही देवी आपल्याला आरोग्य देणारी आहे. जर काही तुमच्या आरोग्याच्या समस्या असतील तर तुम्ही उद्या मोठ्या प्रमाणात सेवा करा की जेणेकरून तुम्हाला आरोग्य, सुख किंवा जे शारीरिक व्याधी आहेत त्या सुद्धा या सेवेतून बऱ्या प्रमाणात कमी होतात. आता ज्याची त्याची श्रद्धा असते, आपण श्रद्धेने काही केलं तरी ते आपल्याला मिळतं, परंतु जर श्रद्धा नसेल, तुम्ही फक्त करायचं म्हणून जर केला तर तुम्हाला कुठल्याही गोष्टी प्राप्त होणार नाही. नंतर मी तुम्हाला सांगणार आहे आता लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठली सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला उद्या म्हणजे पांढऱ्या कवड्या आणायच्यात, पाच किंवा सात कवड्या घेऊन यायच्यात आणि त्या कवड्या चांगल्या असल्या पाहिजे, फुटलेल्या नसल्या पाहिजे. मी तुम्हाला कवड्या दाखवते. या पहा, या पांढऱ्या रंगाच्या कवड्या आहेत. तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करताना ह्या कवड्यांचा वापर कसा करायचा आहे ते सांगणार आहे. कारण कवड्या म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप आहे असं म्हणतात, म्हणून आपल्याला कवड्यांचं पूजन करायचं आहे. तर ह्या कवड्यांचं पूजन करताना ह्या पांढऱ्या रंगाच्या असल्या पाहिजे आणि ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, धुवून कोरड्या करून घ्यायच्या. काही जण याला दुधाचा वगैरे अभिषेक पण करतात, अभिषेक केलं तरी चालतं किंवा तुम्ही पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या तरी चालतं. आणि मग त्याला मग पिवळ्या रंगाच्या करून घ्यायच्या आहेत. तर ते करण्यासाठी आपल्याला थोडंसं केशर किंवा केशर जर नसेल आपल्याकडे तर हळद घेऊन पाणी पाण्याचे दोन तीन थेंब त्यात टाकायचे आणि हातावरती म्हणजे आपण हातावरती थोडीशी हळद घ्यायची, दोन थेंब पाण्याचे टाकायचे आणि त्या त्या कवड्यांना पूर्ण असं घासून घ्यायचं. म्हणजे आपण जे हळदीचं पाणी केलेलं आहे ते हळदीचं पाणी हातात घ्यायचं आणि मग पाच किंवा सात या कवड्या घ्यायच्या आणि त्या एकमेकावरती घासून म्हणजे ह्याला फक्त पिवळ्या रंगाचा करायचं आहे, म्हणजे पिवळ्या कलरच्या ह्या कवड्या करायच्या आहेत. पिवळ्या कवड्या आणायच्या नाहीत तर पांढऱ्याच रंगाच्या कवड्या आणायच्या आणि त्याला हळद लावून किंवा केशर लावून पिवळ्या करायच्या आहेत. आणि मग हे झाल्यानंतर त्या पिवळ्या केल्यानंतर आपल्याला ह्या कवड्या पहिल्या दिवशी म्हणजे उद्या नवरात्रामध्ये ही सेवा करतात आणि नंतर पण करतात, पण आता नंतर कधी करतात हे तुम्हाला मी नंतर व्हिडिओ टाकेलच, त्यावेळेस तुम्हाला कळेलच की लक्ष्मी प्राप्तीची सेवा नंतर कधी करायची असते ते. पण नवरात्रामध्ये सुद्धा ही सेवा करतात आणि तर नवरात्रामध्ये आपल्याला ही चौथ्या दिवशी चौथ्या माळेच्या दिवशी ही सेवा करायची आहे. तर हे पिवळ्या केलेल्या ज्या कवड्या आहेत त्या उजव्या हातात घ्यायच्यात आणि उजव्या हातात घेऊन देवघरासमोर बसून आपल्याला या सिद्ध करून घ्यायच्यात. सिद्ध करून घ्यायच्यात म्हणजे याच्यावरती काही मंत्र म्हणायचे, तर ते मंत्र कुठले म्हणायचे, तर आपल्याला पहिल्यांदा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि हे श्रीसूक्त आपल्याला सोळा वेळेस म्हणायचं आहे. तर श्रीसूक्त सोळा वेळेस म्हणायचं आणि एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं. काही जण म्हणतील सोळा वेळेस आम्हाला शक्य नाही तर आम्ही दोन तीन वेळेसच म्हणून म्हणतो तर चालते का? तर कुठलीही गोष्ट आपण श्रद्धेने जेव्हा करतो तेव्हा आपल्याला लवकर आपल्याला म्हणजे जे फळ प्राप्त करायचं आहे ते लवकर प्राप्त होतं, परंतु आपण आपल्या अडचणी सांगत गेलो तर ती फळ लवकर प्राप्त होत नाही असं म्हणतात. तर त्यामुळं सोळा वेळेस म्हणणं गरजेचं असतं. आता शेवटी तो तुमचा प्रश्न आहे, तुमच्या वेळेचा प्रश्न आहे, त्यानुसार तुम्ही करा. परंतु सिद्ध करण्यासाठी कवड्या किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी आपल्या घरात आलेली स्थिर करण्यासाठी जेव्हा आपण ही सेवा करतो त्यावेळेस सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं, एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस म्हणायचा आणि विष्णू गायत्री मंत्र हा सुद्धा सोळा वेळेस म्हणायचा आहे आणि त्यानंतर कुबेर मंत्र सोळा वेळेस म्हणायचा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोळा सोळा वेळेस म्हणायच्यात. फक्त पुरुष सूक्त फक्त एकदा म्हणायचंय. म्हणजे पुरुष सूक्त एक वेळेस, मी तुम्हाला डबल सांगते म्हणजे तुमच्या लक्षात राहणार नाही म्हणून. आणि ह्या हे सगळे मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये प्रणित स्वामी समर्थांचं केंद्र असेल तिथं तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक अवेलेबल होईल आणि त्या पुस्तकामध्ये हे सगळे मंत्र आहेत. तर श्री सूक्त सोळा वेळेस, एक वेळेस पुरुष सूक्त, आणि त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळेस, विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस आणि कुबेर मंत्र सोळा वेळेस आणि व्यंकटेश स्तोत्र सोळा वेळेस. हे एवढे सगळे मंत्र आपल्याला हे उजव्या हातामध्ये ह्या पिवळ्या कलर केलेल्या कवड्या घेऊन हे सगळे मंत्र म्हणायचे आहेत. आणि हे मंत्र म्हणून झाल्यानंतर मग आपल्याकडे एखादा पिवळा कपडा असेल तर, पिवळं वस्त्र असेल तर ते कोरं असलं पाहिजे, ते आपण वापरलं नाही पाहिजे. जसं की हे, तर ह्यामध्ये या कवड्या आपल्याला बांधून त्याची पोटली करून ठेवायची आहेत. तर ही सेवा करताना तुम्ही म्हणजे जर कुणाला एकच दिवस करायची असेल तर तुम्ही एक दिवस करू शकता, परंतु तुम्हाला जर तुमची लक्ष्मी स्थिर करायची असेल, लक्ष्मी लक्ष्मी प्राप्ती करायची असेल तर अशा वेळेस तुम्हाला हे सेवा चाळीस दिवस म्हणजे उद्यापासून सुरू केल्यानंतर चाळीस दिवस ह्याच सेवा, म्हणजे जे मी तुम्हाला मंत्र सांगितलेले आहेत सोळा वेळेस आणि पुरुष सुक्त एक वेळेस, बाकी सगळे सोळा वेळेस, हे सोळा वेळेस आपल्याला चाळीस दिवस हे हातामध्ये घेऊन किंवा आपण ह्याची पोटली न बांधता चाळीस दिवस जर सेवा तुम्ही करणार असाल तर ह्याची पोटली न बांधता एका बाउलमध्ये किंवा छोट्या वाटीमध्ये आपण हे घ्यायचे आणि ती वाटी मग हातामध्ये घेऊन आपल्याला चाळीस दिवस दररोज धूप अगरबत्ती वगैरे दाखवून ओवाळून चाळीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि चाळीसाव्या दिवशी मग आपण एक पिवळ्या कलरचं वस्त्र घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये याची अशी पोटली करायची आहे आणि ही पोटली आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि देवघरात आपण जेव्हा नित्यसेवा करतो तेव्हा धूप वगैरे दाखवतो देवाला, तेव्हा ह्याला सुद्धा दाखवून घ्यायची आहे, जेणेकरून आपली लक्ष्मी स्थिर होईल किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला सुलभ मार्ग सापडतील. पण तुम्ही म्हणाल की मग ह्या सेवा केल्या तर आम्हाला घरात तायतं बसून म्हणजे सेवा केल्या की आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होईल, तर असं होत नसतं. कोणतंही काम करायचं म्हणलं किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कष्ट करणं आवश्यक आहे आणि कष्ट जर केले तर त्या कष्टाला फळ देणं हे आपल्याला त्यासाठी अध्यात्माची जोड लागते. मग अध्यात्माची जर जोड असेल म्हणजे आपण म्हणतो तर मला खूप छान मार्क्स होते पण एका पर्सेंट वरून गेलं तर ते एक पर्सेंटचं जे काम असतं तर ते एक पर्सेंटचंच काम हे अध्यात्म करत असतं. तर त्यासाठी म्हणजे तुम्ही कष्ट न करता तुम्हाला ह्या सेवा केल्यानेच लक्ष्मी प्राप्ती होईल किंवा ती स्थिर राहील असं होणार नाही. तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी कष्ट घ्यावे लागतील. अतोनात जेव्हा तुम्ही कष्ट घ्याल आणि प्रामाणिक कष्ट घ्याल, प्रामाणिक कष्ट असतील तरच लक्ष्मी स्थिर असतील, नाहीतर लक्ष्मीला बारा वाटा भेटतात. त्या पद्धतीनं तुम्हाला जर लक्ष्मी स्थिर करायची असेल तर तो किंवा लक्ष्मी प्राप्त करायचं असेल तर कष्ट करणं महत्वाचं आहे. तुम्ही कष्ट करा, प्रामाणिक पद्धतीने कष्ट करा तर तुमच्याकडे लक्ष्मी आपोआप कडे ती कायमस्वरूपी वास करील आणि ती कायमस्वरूपी वास करावी किंवा आपण जे कष्ट घेतो त्या कष्टांना आपलं यश यावं. कारण काही जण खूप कष्ट करतात परंतु त्यांना यश मिळत नाही, तर ते यश फक्त ह्या आपल्या अध्यात्माची जोड नसल्यामुळं त्या एक पर्सेंटमुळं हे कष्ट आपले कामाला येत नाहीत. त्यामुळं त्याला थोडीशी अध्यात्माची जोड द्या आणि ह्या सेवा करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कष्टाला फळ मिळेल आणि तुमच्याकडे लक्ष्मीचा वास राहील आणि तो स्थिर पद्धतीने राहील, यासाठी ही सेवा करायची आहे. तर मैत्रिणींनो, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा कुलस स्त्रीने करायची आहे. जर तुम्हाला जर काही अडचण असेल आणि ही उद्याच करायची आहे आणि जर तुम्हाला जर काही अडचण असेल, विटाळ वगैरे असेल किंवा सुतक वगैरे असेल किंवा मासिक धर्म चालू असेल तर अशा वेळेस तुमच्या घरातल्या कुणीही केली तरी चालते. मग बाकीचे चाळीस दिवस जे आहेत त्या सेवानंतर तुमचे हे दिवस गेल्यानंतर त्या सेवा तुम्ही केल्या तरी चालते. परंतु शक्यतोपर्यंत कुठलीही लक्ष्मीची सेवा करताना कुलस्त्रीने करायची असते. तर जर तुम्हाला सहज शक्य असेल तर किंवा तुमचा विश्वास असेल, श्रद्धा असेल स्वामींवरती आणि तुमच्या केलेल्या म्हणजे प्रामाणिक कष्टांवरती किंवा तुमच्या श्रद्धेवरती, तर तुम्ही ही सेवा उद्या आवर्जून आठवणीने करा की जेणेकरून कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील, लक्ष्मी स्थिर राहील आणि तुमचं आयुष्य सुलभ होईल. यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि यानंतर लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा कुठल्या वेळी किंवा कोणत्या दिवशी ही सेवा करतात हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेनच. नेक्स्ट म्हणजे आता येणारा लगेच नेक्स्ट नाही, तर ज्यावेळेस करतात त्यावेळेस मी तो व्हिडिओ अपलोड करेन. आता फक्त तुम्हाला कुष्मांडा देवीच्या स्वरूपाचं उद्या आपल्याला सेवा करायची आहे आणि ती सेवा तुम्ही मनोभावे आणि साध्या सरळ सरळ मार्गाने किंवा साध्या सरळ सोप्या पद्धतीने जरी सेवा केलं तरी कुष्मांडा आई लवकर आपल्याला प्रसन्न होते. ती अशी जास्त म्हणजे रागिष्ट अशी कोपिष्ट नाही, कारण तिची सुरुवातच स्मित हास्याने झालेली आहे. त्याच्यामुळं तिला थोड्याशा पण आपल्या भक्तीने ती लवकर म्हणजे वितळते म्हणल्यासारखं, म्हणजे प्रेमाने माणूस वितळतो, दगड सुद्धा वितळतो म्हणतात, त्या पद्धतीनं आई सुद्धा थोड्याशा प्रेमाने, थोड्याशा आपल्या प्रेमरूपी भक्तीने ती वितळती आणि आपल्याला सुख, समाधान, समृद्धी, आरोग्य ह्या सगळ्या सिद्धी आपल्याला ती देते. म्हणजे या सगळ्या गोष्टींनी आपल्याला परिपूर्ण करते. तिच्या हातातच अमृताचा कलश आहे, म्हणजे आरोग्य संपन्नता ती आपल्याला देते आणि वर्षभर आपलं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम करते. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्ही सेवा करा. नित्य सेवा जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला नेहमीसाठीच आरोग्य, संपदा सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण करते. परंतु तुम्हाला वर्षभरासाठी तुम्हाला म्हणजे तुमचं बॅलन्स जपून ठेवायचं आहे फक्त वर्षभरासाठी. तर उद्याच्या सेवेवरती म्हणजे तुम्ही वर्षभरात या सेवेवरती तुमचं आरोग्य, संपत्ती, सुख, समाधान या सगळ्या गोष्टींनी तुम्ही परिपूर्ण व्हाल. तर आईच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी मी झालेली सेवा रुजू करते, स्वामींच्या चरणी माझी सेवा रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. तर चला फ्रेंड्स, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.